नमस्कार शेतकरी मंडळी, आज आपण आले मिरची मणेराजुरी या गावामध्ये. तर मनराज प्रगतशील मिरची उत्पादक, नाव सांगा भाभी.
रिहाना जमीर येलूरकर.
हा, भाभींचा प्लॉट आहे. भाभी स्वतः औषध मारतात बरं का. विशेष म्हणजे खास खास वैशिष्ट्य प्लॉटची की भाभी औषध मारतात आणि भाभीने पिकवलेला हा माल आहे. आणि हा प्लॉटला सव्वा साहेबांचं कन्सल्टिंग आहे. तर सव्वा साहेबांच्या कन्सल्टिंगमधला आणि भाभीने औषध मारलेला प्लॉटमधला माल बघू शकता आपण. माल बघा, चला कुठली पण फांदी घ्या, माल काचगत पोपटी कलर, लांबडा माल, पाचवा तोडा कोण म्हणणार नाही प्लॉटचा. बघू शकताय माल बघा आपण जबरदस्त. कुठली पण शेंडा फांदी घ्या, कुठली पण घ्या, माल कसला आहे बघा जबरदस्त, काचगत लांबडा माल. आणि वरचं बघा फुलं किती आहेत बघा, सेटिंग किती आहे, शेंडा बघू शकताय. तर ह्याबद्दल आपण बायांचं मनोगत व्यक्त घ्या साहेबांच्याबद्दल. तर सव्वा साहेबांच्या कन्सल्टिंगमधलं आपण तुम्हाला काय वाटतं तुम्हाला?
मी 2020 पासून मिरची करत होतो. परत मला काही मिरचीत यश आलं नाही. 4 वर्ष झालं.
4 वर्षामध्ये आलं नाही.
काही आले नाही यश.
किती तोडं होते?
किती 4-5 तोडं झालं की प्लॉट खराब व्हायचा. असं काही होय.
आता तुमचा हा पाचवा तोडा आहे. तर प्लॉट किती हेल्दी आहे बघू शकता आपण.
होय. प्रॉफिट काही होत नव्हतं. परत प्रदीप पवार यांनी मला नंबर दिला साहेबांचा, त्यामुळे मला प्लॉट एक नंबर आहे.
म्हणजे साहेबांच्या प्रदीपावर नंबर घेऊन साहेबांना भेटून तुम्ही चर्चा करून केलेलं आहे.
होय होय चर्चा करून आम्ही प्लॉट
तर साहेबांनी कमाल सगळं आपण बघू शकताय की जबरदस्त प्लॉट आहे आणि जबरदस्त माल आहे, एक नंबर समाधान. तुम्ही समाधान आहे याबद्दल?
होय होय, समाधानी.
धन्यवाद.